अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. एका विषयाला घेऊन मी आपल्याकडे आलेलो आहे. विषय आहे मोर्ले पारगड या या रस्त्यासंदर्भात. पारगडचे रघुवीर शेलार हे ऐंशीकडे झुकलेले गृहस्थ. या रस्त्याच्या कामी गेले तीन वर्षे त्यांचा आटोकाट प्रयत्न सुरू आहे. वन खात्याच्या लालफितीत अडकलेला हा रस्ता गेले किती दिवस प्रतीक्षित आहे. केवळ चार सहा किलोमीटरच्या वन खात्याच्या या अखत्यारीतील हद्दीमुळे हा प्रश्न मार्गी लागण्याच्या ऐवजी रखडलेला आहे. मोर्ले पारगड हा रस्ता जो आहे तो रस्ता जर झाला तर कोकणात खाली सिंधुदुर्गाकडे जाण्यासाठी म्हणजे दोडामार्गाकडे जाण्यासाठी खूप अंतर कमी पडणार आहे. घाट सेक्शन नसलेला हा रस्ता सर्वच दृष्टीनं सर्वांना सोयीस्कर ठरणार आहे आणि यासाठी पारगडचे रघुवीर शेलार हे आपल्या सहकाऱ्यांच्या बरोबर सातत्याने हा प्रश्न मार्गी लागण्याचा लावण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करत आहे. यासाठी त्यांनी <clears throat> सर्व त्या स्तरावर वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या परीने निवेदनं, त्याचबरोबर उपोषणं, आंदोलने असे शस्त्र आजपर्यंत उगारलेले आहे आणि त्याचे फलित लवकरच मिळेल अशी अपेक्षा आपण करत आलेलो आहोत. याकामी सातत्याने वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी आलेल्या आहेत. रखडलेल्या रस्त्याचे काम लवकर व्हावेत यासाठी शासन स्तरावर रघुवीर शेलार आपल्या परीने शर्तीने प्रयत्न करत आहेत. आता अलीकडच्या काही दिवसामध्ये त्याने या प्रश्नी पुढे काय झालेले आहे किंवा काय होणार आहे यासाठी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची सातत्याने ते भेट घेत आहेत आणि त्या भेटीतून हा प्रश्न त्यांनी जिवंत ठेवण्याचं काम केलेलं आहे. लवकरच हा जर रस्ता झाला तर असंख्य प्रवाशांना सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्याला हा मार्ग अत्यंत सोयीस्कर ठरणार आहे. सिंधुदुर्गातील प्रामुख्याने दोडामार्ग तालुक्यातील जे लोक बेळगावला ये जा करतात किंवा चंदगड, गडहिंग्लज, आजरा, कोल्हापूरला जाऊ जा ये करतात त्यांना हा जवळचा मार्ग ठरणार आहे. पुन्हा इकडून आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातून किंवा बेळगावकडून वगैरे गोव्याला जाण्यासाठी हा मार्ग जवळचा ठर ठरणार आहे. एकंदरीत हा प्रश्न मार्गी लागावा म्हणून रघुवीर शेलार यांचे प्रयत्न आणि त्यांनी आता सध्या ज्या अधिकाऱ्यांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत त्यांचा.
स्टेज फर्स्टचा झालेला आहे. अं, नवीन आले देशपांडे म्हणून,
हं.
फॉरेस्टचे सावंतवाडीला, तर त्यांच्याकडे सब आपलं गेलेलं आहे प्रपोजल.
सावंतवाडीला. हां. मग ती आता चौकशी करून आलो मी, मॅडमकडनं आलो.
हां हां.
ती मॅडम म्हणाले त्यांच्याकडे ते आमच्याकडे आले आता सगळे प्रोसिजर ह्या मॅडमकडनं.
को कोणाकडे कुठल्या मॅडमकडे गेलं? व वनक्षेत्र आपल्या इकडचे, हां, ह्यांचे असणार ते इकडचे रेंजर मॅडम.
हो, हा क्षेत्र. हो होय होय.
हं.
मग डी एफ ओनं डी एफ ओशी त्यांचं बोलणं झालं आता.
हां हां.
मग आता तिथनं ते कोल्हापूरला जाणार आणि कोल्हापूरहून पुढे जाणार.
कोल्हापूरला, हां. हो,
तेव्हा तुमचं प्रोसिजर स पूर्ण झालं का?
आमच्याकडनं झालंय.
झालं आहे.
हां, आता त्यांचा काय कंप्लायन्स येतो ना त्याच्यावर आहे डिपेंड्स.
होय. हां.
आता म्हणजे आप आपल्याला बघा, माझ्याकडे अजून पण आहे ते, म्हणजे त्याने बरेच करेक्शन सांगितले होते, तर ते करेक्शन्स पण करून आपण दिलेत त्यांना.
हां. हां.
काय जे डॉक्युमेंट्स होते, काही काही सातबारा होते, काही मॅप्स होते त्याच्यामध्ये, काही आपण जे त्यांना रक्कम भरली आहे लँड एक्विजिशन म्हणजे हस्तांतरणासाठी, तर ते पण आपण पैसे वगैरे भरलेले आहेत त्यांना.
हां. होय. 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 हां, बरं मी म्हणतो काय साहेब की हे हे प्रकरण जवळजवळ मे महिन्यात आम्हाला तुम्ही ऑर्डर दिला कोणी वन खात्याने पै पहिली ऑर्डर, आणि त्याच्यानंतर हे चार महिने गेले, चार सहा महिने गेले.
हां हां. नाही, माझं आता कसं, हां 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 हां.
आता तुम्ही पैसे कधी भरलाय? हे ह्या
पैसे आपण भरले, मला वाटतं झालं एक महिना झाला असेल मला.
एक महिना झाला.
हो हो.
मग मधल्या दोन दोन तीन चार वर्ष चार महिन्याच्या कालावधीत तुम्ही का भर पैसे भरले नाहीत मधल्या मधल्या काळात?
नाही, ते कळवतात आपल्याला, ते जे आहेत ना फॉरेस्टवाले कळतात, म्हणजे त्यावेळचा जो हे रेट आणि आताचा दर ह्याच्यामधला डिफरन्स असतो, ते लोक आपल्याला कळवतात.
हां. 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 होय. हां. बरं, हां. कळलं हो, त्याने कळवलं, ते पत्र आलं.
हां, ते आपल्याला कळवल्यानंतर आपण त्यांनी ती प्रोसिजर करतो.
हां, ते पत्र आलं.
त्याच्यानंतर आपण दोन चलनं भरली आहेत.
हां.
गेल्या ह्याच्यात अकरा महिन्यात एक भरलं आहे आणि आता मला वाटतं आठव्या का काहीतरी महिन्यात, दोन महिन्यापूर्वी भरले मला, पाच कोटी समथिंग आहे टोटल.
हां. एकूण किती कोटीचं भरलं आहे ते? पाच कोटीचं आहे टोटल.
टोटल म्हणजे आतापासून, म्हणजे कोल्हापूर सब डिव्हिजन आणि आपण असं असं
हां, आतापासून. हां हां. कोल्हापूर डिव्हिजन पाच कोटी.
आपण. हा,
आणि का ह्याचे म ह्या रोडचे किती भरला आहे?
ते आता मला माहित नाही, कारण मग बघा आता माझ्याकडे कसं झालंय, माझ्याकडे आता मी एक महिना झाला जॉईन झालोय, तर त्याच्यामध्ये पूर्वी त्याने काय केलं होतं ना, मी आता काढली होती त्याची अकाउंटची फाईल, तर त्याने पूर्ण, हे मी तुम्हाला तीच सांगतो, पूर्ण जी रक्कम आहे ना तीच आहे ती पाच कोटी पूर्ण जोडलेली आहे.
होय, हां. होय.
हे आपले पत्र गेले त्यांना साहेबांना गेले.
हां
हे आपल्या एक्झिक्युटिव्ह साहेबांची सही होती.
हां, त्या ह्या डिव्हिजनलाच काय तुमच्या डिव्हिजनलाच.
डिव्हिजनला पाठवलं. हो हो.
होय,
हे टोटल एक्सपेंडिचर आहे ते.
दिले मी माहिती काढली आहे सगळी.
हो, ही ही टोटल आपण भरलेली आहे बघा. ही टोटल तुम्हाला इथे मिळेल बघ, पाच कोटी समथिंग आहे.
पाच कोटी हे भरलं. बरं, आता मला सांगा, एक कॉन्ट्रॅक्टर कोण आहे आता?
ते साहेब तुम्हाला बडे साहेबच सांगतील आता, त्यांनाच विचारा.
मग बडेसाहेब म्हणाले तुम्हाला विचारा आणि त्याच्याकडनं सगळं डिटेल कळेल.
हो, नाही मी आता मी तरी सांगतो, मी आता माझं जॉईनिंगच आता महिना झाला.
आणि तुम्हा मला एक कळलं की तुम्ही प्रॉपर सावंतवाडीचे आहात, म्हणजे आमच्या आहात.
हो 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 बरोबर आहे. हो बरोबर.
बडेसाहेब काय वाईट नाही आहेत, बडेसाहेब स्वभावाचे चांगले आहेत, वादच नाही.
नाही नाही, हे बघा कसं माहित आहे, आपलंच काम आहे ते. आम्ही तुमची सेवा करायलाच बसलो, आम्ही कामच करायला बसलोय. कसं आहे माहित आहे, पण माझ्याकडे जर आता पेंडिंग असेल, मला सांगा आता तुम्ही एखाद्या ठिकाणी बदली करून गेलो, ऍक्च्युअल मला आता पंधरा पासूनच हे चालू आहे सगळं, मला समजायलाच वेळ लागणार ना.
होय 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 होय, वेळ लागणार. होय की.
तर तरी पण मी आता ह्या तुमच्या पंधरा दिवसात हे सगळं मार्गी लावलंय.
हां हां,
विदिन फिफ्टीन डेज सगळी चलनं वगैरे भरून प्रपोजल माझं सबमिट झालंय.
बरं.
विचारून घ्या तुम्हाला वाटल्यास,
हां
वन विभाग सावंतवाडीला विचारून घ्या, त्यांच्याकडे पण सबमिट झालेलं आहे. आता तिकडून ती प्रोसिजर होणार त्यांच्याकडून.
हां, म्हणजे रा काल मग चव्हाण साहेबांना फोन केला. चव्हाण साहेब एक पाच दहा मिनटात मला चुकले सावंतवाडीला.
कोण चव्हाण? विजय चव्हाण, ओके.
विजय चव्हाण.
हां हां.
मग म्हणाले तुम्ही काय हे कुठं, माका आधी फोन करूच्या होत्यात, मी थांबतलो होतं.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्याच्याशी दहा पंधरा मिनटं गोष्ट वेळ झालं. म्हटलं मी आता सावंतवाडीला गेला जातो आहे दोडामार्गला आणि बडे साहेबांशी मी बोलतो.
बरं बरं.
मग बडे साहेब म्हणाले तुम्ही मला फोन का काय करायला नाही? मी म्हणाले येणार होतो लवकर, तुम्हाला भेटून मी जाणार होतो.
हो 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 हो.
मग मला म्हणाले तुम्ही येणार आहात आणि सावंतवाडी येत आहात, प्रश्नच नाही म्हटलं. मग ते म्हटलं पूर्ण हे सांगतील मला.
नाही, हा पूर्ण आम्ही
आणि आम्ही जे भांडतोय किंवा बोलतोय हे का व्यक्तिशः आमचं काय कोण हे नाही आहे, हे जनरल आहे, पब्लिकसाठी आहे.
हो. नाही नाही, बरोबर बरोबर. हो, नाही बरोबर आहे.
आणि जवळजवळ तुम्हाला साहेब सांगून सांगतो, आमच्या जवळजवळ हे इथं जे उपोषण झालं गेल्या वर्षी ते चौतीसवं उपोषण झालं.
हम्म. नाही बरोबर आहे. आता मी बघितलं ना, मला समजलं ना, दोन हजार पंधरा पासूनच हे आहे. दोन हजार पंधराला मला.
आणि मोरल्याची लोकं माझ्याबरोबर होती, प्रदीप नाईक होता, ह्या लोकांनी आम्ही सुरुवात केली दोन हजार पाचपासून.
हा हा हा. बरोबर बरोबर.
आणि दोन हजार सतराला हा रस्ता रस्ता तुमचा फोडून घेतला त्यावेळेला.
हो, नाही आता बहुतेक मंजूर वगैरे झालंय, सगळं झालंय बहुतेक.
होय, पण आता तिकडून पत्र हे येणं गरजेचं आहे.
ते तिकडून येणं गरजेचं आहे, वन विभागाचा एनओसी येणं गरजेचं आहे.
तेव्हा त्यांच्याकडनं आता आता मंत्रिमंडळ स्थिर झाल्याशिवाय काय करता येणार नाही.
नाही त्यांच्याकडनं आता फॉलो आम्ही घेतोच आहे, तरी पण तुम्ही जरा टचमध्ये राहा त्यांच्या.
होय.
ते तिकडून आता व्हायला पाहिजे.
हो.
आमचा जो रोल होता ना, आमचा रोल संपलाय, म्हणजे पैसे पण भरून झाले आणि प्रपोजल पण झाले साहेबांच्या सहीने पुटअप केलेला आहे.
हां हां.
तर आता तिकडून ज्यावेळी काय येतो ना ते आपण बघूया आणि मग करूया.
तरी पण बडे साहेबांना एकदा कन्सल्ट करा तुम्ही.
बर्डे साहेबांचं आणि माझे फोन कायम असतात.
हां, तुम्ही कन्सल्ट.
आम्हाला तुमच्याकडून जी माहिती सविस्तर मिळते ती मी माझ्या डिव्हिजनला जात नाही तिकडे.
हो. हां.
तिकडे मुलला आहे.
तुम्ही कुठे होता?
पारगड आमचं गाव.
नाही नाही का कुठे फॉरेस्टला होता का?
नाही नाही, मी म म शुगर फॅक्टरीला होतो.
हां हां.
होय, दौलतला.
बरं. हां.
हां, आता मला रिटायर होऊन जवळजवळ झाली
ओ डोईफोडे भाऊ, जरा पंखा लावा.
झाली दहा पंधरा वर्ष झाली रिटायर होऊन.
हां.
होय.
बरं.
बरं, सावंतवाडी तुमचं प्रॉपर गाव सावंतवाडी?
हो हो, प्रॉपर म्हणजे माझं मूळ गाव चौकूळ आहे. हो. मूळ गाव चौकूळ आहे माझं. राहायला मी सावंतवाडीला आहे.
अरे हा, नाही म्हणजे गावडे म्हटल्यानंतर माझ्या लक्षात आलं ते.
आणि माझं आजोळ इकडे आहे मेड. नाही नाही, माझं आजोळ पण इकडेच आहे.
हां,
आजोळ पण माझं तेरवणला आहे. हॅलो. हां बोला. हां बोला ना, बोला सर. माझं आजोळ आहे तेरवणला.
तेरवणला कोणाच्या घरात?
गवस ते तर नसतात, ते मुंबईला आहेत ते.
मुंबईला असतात, पण गवसच ते सगळे.
हो, गवस.
हां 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 हां.
हं.
तेरवणला का आमचे पाहुण्यापैकी सगळे?
हो, तर त्याच्यामुळे मला माहीत आहे, म्हणजे सगळा विषय माहीत आहे, पण फक्त हा विषय माझ्यासाठी नवीन आहे आपला.
नवीन आहे, नवीन आहे.
हां.
हां हां. मग याच्यापूर्वी कुठे होता तुम्ही?
मी वेंगुर्ल्याला होतो पहिले.
बरं.
आणि माझं हार्बरशी काम, माझं हे नाही, हार्बरला होतो, म्हणजे कोस्टलची जी कामं असतात ना ते डिपार्टमेंट माझं.
होय. बरं बरं, ठीक आहे, ठीक. हां.
तुम्हाला ही मी सविस्तर माहिती घेतो. माझ्या परीने मी तर मार्गी लावायचा पूर्ण हेच करणार आहे, कसं आपलंच काम आहे ते.
आता आपलं काम आहे, तुम्ही आपले आहात.
हो. हो, बरोबर.
मी अधिकारी म्हणून बोलत नाही आता तुमच्याशी, एवढ्या जवळ आला आहे ह्या ह्याच्यातनं मी बोलतो आहे.
नाही, बरोबर. हो. बरोबर.
तेव्हा हे काम कुठल्याही परिस्थितीत मार्गी लावा तुम्ही, माझी विनंती आहे.
नाही नाही, शंभर टक्के, शंभर टक्के माझं सहकार्य शंभर टक्के असणार.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे, आज पण ती पेपरला बातमी लागली, चौकूळ मी ती कोरोना चालू होण्याच्या पूर्वी काम चालू हे केलं होतं.
हं. हां. हं.
चौकूळ चे ठराव घेतले, मेढ्याचा ठराव घेतला आणि परत परत पाटणे, वेंग चंदगड, हेरा इकडचे ठराव घेतले आणि ते दहा बारा ठराव जोडून गाडीचा प्रस्ताव मांडला, गाडी सोडा म्हणून.
हं, हं. हं.
आणि त्यावेळेला रस्ताही बरोबर नव्हता कुठला, चौकूळ चौकूळ ते इसापूर मधला रस्ता आंबोला आता केला आहे.
बरोबर. आता गेला.
आणि त्याच्यात कोरोना चालू झाला, रस्ता बरोबर नव्हता, तरी पण गाडीनं दोन वेळ दोन सर्वे केले.
हो हो. हं, हं, हं.
आणि तो जर रस्ता झाला, आता ते कोणतरी पेपरला बातमी दिली, ते जर गाडी सोडली तर तुम्हाला ठराव बिराव काय लागणार आहेत काय?
हं. लागतील ना.
मग ग्र ग्रामपंचायतीचे ठराव लागणार आहेत.
लागणार लागणार.
म्हणजे आज कोणतरी पेपरला आढळीच्या माणसानं ठराव हे दिले, पेपरला दिले आहे, रत्नागिरी टाईमला आहे ते.
हां हां. हां. बरं.
आणि त्या पद्धतीनं ते ठराव मी दहा ते बारा ठराव जोडून ती गाडी चालू होई म्हणून केलं होतं.
हं.
आणि ती जर गाडी चालू झाली तर हा इकडचा ताण कमी पडेल तुम्हाला, कुठला तिळेघाटाचा.
हं. हं. बरं.
आणि क त तसंच तुम्हाला ठराव पाहिजे असेल तर मी ठराव देतो मी.
तुमच्या डिव्हिजनला. आणि रस्ता कुठपर्यंत आला आहे हो? मी आता जवळजवळ मला वाटतं दोन दोन तीन महिने झाले, चार महिने झाले त्या रस्त्याने मी काय हल्ली गेलो नाही.
हां हां. होय.
तो रस्त्याचं काम चालू आहे.
हां.
मग ठराव तुम्हाला साधारण किती लागतील, किती लोक, किती गावचे?
ते आता किती हे आपल्याला बाधित किती मिळणार, कसं काय आहे ते आपल्याला, म्हणजे हे किती लागणार, लाभार्थी किती आहे म्हणजे असं
हां, लाभार्थी म्हणजे कशी गाडी सोडायची आहे ती चौ इसापूरला गेली, इसापूरून तेरवणला गेली, तेरवण गुरुळा मार्गे हेरा,
हं, हं. गुरुवार म्हणजे ते कोल्हापूरला येतं, मग कोल्हापूर येतं.
हे सगळं म्हणजे इसापूर कोदाळी आपलं कोल्हापूर झालं, तेरवण तुमचं महाराष्ट्र तेर रा सिंधुदुर्ग जिल्ह्यात आलं, आणि तिथून पुढे परत कोल्हापूर जिल्हा.
हां. हं, हं, हं. महाराष्ट्र सिंधुदुर्गामध्ये, सॉरी. हां. हं, हं.
तो कोल्हापूर जिल्हा म्हणून हेरे म्हणून गाव आहे, तिथं बाजारपेठ होती भरते इथं.
हं.
मग तिथनं पाटण्याला गेली, पाटणा बाजारपेठ. चंदगडला जायचं नाही, चंदगडला काय गरज नाही.
हं, हं. बरं.
आणि चंदगडला जर जायचं असेल बेळगावला किंवा इकडे यायचं असेल तर चंदगडची माणसं हेऱ्यात येऊ शकतात.
हां. हं, हं, हं.